श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पाच जुलै वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे सर्वात मोठी ज्येष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. दर महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे आहे ते खूप वेगवेगळं असतं. या दिवशी शनिदेवाचीही पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं, शनिदेवाचा जन्म हा महिन्यातील ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला झाला होता. या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवाला नारळ, अकरा रुईच्या पानाचा हार सुद्धा अर्पण केला जातो. मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. यामुळे प्रखर पितृदोष आहे, शनिदोष आहे, वास्तुदोष आहे, हे आपल्या कुंडलीमधून कायमचे निघून जात असतात आणि नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून प्रगती होत असते. तर पहा, ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिदोष भरपूर प्रमाणात वाढलेला आहे तर कोणत्याही आर्थिक क्षेत्रात प्रगतीही होत नाही आणि या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते व जी शनीची साडेसाती आहे ती सुद्धा कमी होत असते. अमावस्या तिथीला आपण साक्षात माता लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. तसंच हा दिवस आपल्या पितरांना तर्पण करण्यासाठी, नैवेद्य अर्पण करण्यासाठी समर्पित असतो. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करून आणि एखाद्या गरीब व्यक्तीला दानधर्म केल्याने आपल्याला याचं अक्षय पुण्य प्राप्त होत असते. म्हणजेच आपले जे पूर्वज आहे ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. या दिवशी पितरांना स्मरण करण्यासाठी आणि पितरांना संतुष्ट करण्यासाठी या दिवशी काळे तीळ आणि तांदूळ अर्पण केले जातात. असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी जर तुम्ही दानधर्म करत असाल याचं पुण्य जे आहे ते भरपूर प्रमाणात आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी तुमच्या इच्छेप्रमाणे गरीब व्यक्तींना काळे तीळ आणि पांढरे रंगाचे जे तांदूळ आहे ते अर्पण नक्की करावे. आज आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहावी अमावस्या तिथीला, त्यामुळे आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे वाईट शक्ती, घरातील एखादा वास्तुदोष असेल, भरपूर दोष लागलेला असेल, इडापिडा असेल, शत्रुपीडा असेल, करणी बांधा असेल, पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण तयार होत असेल व तुमचं मन जे आहे ते घरामध्ये लागत नसेल, पितृदोष जो आहे तो तीन पिढ्यापर्यंत आपल्याला लागत असतो. म्हणून दर अमावस्या येते तेव्हा पितरांना स्मरण, नैवेद्य, दिवा जो मोहरीच्या तेलाचा दिवा आहे, त्याचबरोबर जे ग्लासभर पाणी आहे किंवा जो दही भाताचा नैवेद्य आहे तो ठेवला जातो.
तुम्ही हा नैवेद्य बाराच्या नंतर कधीही ठेवू शकता आणि घरामध्ये मुलाची पतीची भरभरून अशी प्रगती होईल. अत्यंत असा एक उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की कापूर घरात जाळल्यामुळे घरामध्ये जी प्रगती आहे ती भरभरून होते. धनाची लक्ष्मी जी आहे माता लक्ष्मी आपल्या अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होऊन घरामध्ये चांगले संस्कार व त्याचबरोबर वातावरण शुद्ध होत असते. कापूर घरात जाळल्याने त्याचे आध्यात्मिक जे उपाय आहे व तोडगे आहे हे वास्तुशास्त्रात भरपूर सांगितलेले आहेत. घरात कापूर जाळल्याने घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होत असतात आणि जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामधून बाहेर निघून जाते. कापूर जाळल्याने आपली कुलदेवी प्रसन्न होत असते आणि देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्धमय होतं आणि घरात जाळल्यामुळे घरातील जी वाईट शक्ती आहे, वाईट विषाणू आहेत जसे की जंतू असेल ते घरामधून बाहेर निघून जातात. घरामधील जे वातावरण आहे ते शुद्ध राहते. वास्तुशास्त्रानुसार धर्मग्रंथामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, कापूर घरात जाळल्याने कितीही तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होत असतो आणि कोणाचा वाईट नजर आपल्या घरामध्ये लागत असेल या दिवशी अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केल्या जातात. म्हणून या दिवशी कोणाच्या घरची जी वस्तू आहे जसे की पेढा असेल, खीर असेल, तर कोणीही कितीही आग्रह करत असेल तरी ही जी वस्तू आहे ही घेऊ नये, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात केली जाते आणि याचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरावर लवकर पडत असतो. त्यामुळे असे काही उपाय करत असाल अमावस्येच्या दिवशी तर तुमच्या घरामध्ये कधीही हे जे श-, वाईट शक्ती आहे, शत्रुपीडा आहे, करणीबांधा आहे, ही तांत्रिक क्रिया होत नाही. घरामध्ये वाईट नजर लागलेली आहे तर ती कमी होऊन आपल्या पती पत्नीमध्ये वाद जे आहे ते कमी व्हायला लागते आणि आपल्या घरामध्ये सुखी संसार हा चालू होतो. अमावस्या ही तिथी आहे की या तिथीचा जास्तीत जास्त वाईट परिणाम आपल्या घरावर होत असतो. म्हणून हा उपाय आपल्याला घरामध्ये अशा पद्धतीने करायचा आहे. कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील आणि घरामधील जे वातावरण आहे पती पत्नीमध्ये गोडावा निर्माण होईल. घरामध्ये जर तीन पिढ्यांचा पितृदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो. तर पहा, ज्या घरामध्ये प्रखर पितृदोष असतो त्या घरातील कुटुंबियांना, घरातील व्यक्तींना, पुरुष मंडळींना, मुलांना भरपूर प्रमाणात संकट, विघ्न या गोष्टींना जास्तीत जास्त सामोरे जावे लागते. बरेच जणांना माहिती नसते की मुले चिडचिड करायला लागलेले असेल किंवा शांत नसेल किंवा पूर्वज जे आहे ते आपल्या घरामध्ये नातूच्या स्वरूपात जन्माला येत असतात, म्हणून ते नातू जे आहे किंवा जे मुलं आहेत छोटे ते खूप त्रास द्यायला लागतात, म्हणून ही लहान मुले चिडचिड करायला लागतात. त्याचबरोबर जे मोठे मुले आहे वयाला आलेले असून त्याचं लग्न कार्य ठरत नाही, घरामध्ये सतत वादविवाद होतात, घरामध्ये आपल्याला मन लागत नाही किंवा घरामध्ये असे काही कार्य घडायला लागतात, पैसा टिकत नाही, आर्थिक समस्या उद्भवतात, जागा घ्यायला जातो पण त्या जागेमध्ये पैसे कमी पडतात, विघ्न यायला लागतात. व त्याचबरोबर एखादी पूजा आपण वास्तुशांती करत असतो, लग्न कार्य घरामध्ये करत असतो तर चांगली तारीख येत नाही किंवा तारीख आली तर काहीतरी अडचणी निर्माण होतात. हे समस्या ज्या आहेत त्या आपल्याला अमावस्या तिथीच्या दिवशी हा जर संध्याकाळी तुम्ही कापुरासोबत ही वडी जाळत असाल तर हे जे सगळे पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे किंवा घरामध्ये अडचणी आहेत ह्या कमी होऊन तुमच्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. आणि आपल्या घरातील जी पुरुष मंडळी आहे, करता पुरुष आहे, भरपूर मेहनत करतात तरीही त्यांच्या हातामध्ये पैसा टिकत नाही. असा एक उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते सहा वाजता, तर त्यावेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, ज्यांना वेळ नाही सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर पहा, तुम्हाला इथे कापुराचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापुराचं भांडं अवेलेबल नसेल तर तुम्ही दिवा लावत असता ती पंती मातीची आहे, ती मातीची पंती इथे तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहेत, अकरा अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर पाच भीमसेन कापुराच्या पुराच्या वड्या पाच घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दोन तमालपत्र हिरव्या रंगाचे इथे तुम्हाला घ्यायचे आहे. तर पहा, तमालपत्र घेत असताना कधीही कीड लागलेले न घ्यावे, स्वच्छ असायला हवे, व्यवस्थित असायला हवे असं तमालपत्र तुम्हाला दोन घ्यायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पाच लवंग घ्यायच्या आहेत. लवंग घेत असताना तुटलेल्या नसाव्या, त्या पूर्ण अखंड असाव्या अशा लवंगा पाच तुम्हाला इथे घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर दोन वेलची इथे घ्यायची आहे. तुम्हाला एका प्लेटमध्ये पिवळी मोहरी आणि काळे तीळ घ्यायचे आहेत. ह्या दोन्ही वस्तू घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जे व्यक्ती चिडचिड करत असेल किंवा शांत राहत नसेल किंवा खूप रागीट स्वभावाचे आहेत तर त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे लहान मुले आहे त्याला दक्षिणेकडे तोंड येणार नाही असं आसनवर तुम्हाला बसवायचं आहे. पूर्व, दक्षिण किंवा उत्तर या दिशेला चेहरा द्यायचा येईल अशा पद्धतीने त्याला आसनवर बसवायचं आहे. आणि त्यानंतर सात वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि हे काळे तीळ आणि मोहरी जी आहे ही तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे किंवा चौरस्त्यात फेकू शकता.
तर पहा, असा हा कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. कापुरात हे वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करून घ्यायची आहे आणि या दिवशी शनिदोष कमी करण्यासाठी आणि भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी शत्रुपीडा लागलेली आहे किंवा चंद्रदोष निर्माण झालेला आहे तर आपल्याला या दिवशी दिवा लावल्यानंतर आणि कापुरासोबत ही वस्तू जाळल्यानंतर त्यावर आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन वेळा तीन वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकम याचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी देवीचा मंत्र एकशे आठ वेळा जपमाळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवी नमः आणि त्यानंतर श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, म्हणजेच एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे, श्रीहरी विष्णूची आरती म्हणायची आहे आणि माझ्या घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष व घरामध्ये कोणतीही वाईट शक्तीचा प्रभाव पडू देऊ नको किंवा माझ्या घरातील जे पती आहे ते रागीट स्वभावाचे आहे किंवा मुलाला लागलेले जे तीन पिढ्याचे पितृदोष आहे तर तीन पिढ्याचा जो पितृदोष आहे तो कमी होऊ द्या असं माता लक्ष्मीला तुम्हाला बोलायचं आहे. तर पहा, शुद्ध गाईचं जेव्हा तूप टाकत असता त्यावेळेस घरामध्ये याचा धूर जास्त प्रमाणात होतो, तर तेव्हा तुम्हाला घरातील दारे खिडकी उघड्या करायचे आहेत आणि त्यानंतर घरातील जो धूर आहे तो बाहेर गेला पाहिजेत अशा पद्धतीने दारे आणि खिडकी उघड्या ठेवायचे आहेत. हा उपाय नक्की करून पहा. घरातील सर्व दारिद्र्य, इडापिडा, संकट, वास्तुदोष निघून घरामध्ये मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.